नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता वाजलेत 5 आणि आज आपली आहे प्रायव्हेट ट्रिप. 6 वाजता पिकअप आहे हांडेवाडीतून. तर आत्ता मस्तपैकी आलोय गाडीत आंघोळ करून. तर छानवाणी करूया चालू. पहिल्यांदा CNG भरायचं आहे, तर कंटिन्यू राहा. मित्रांनो, तुम्ही काय बी म्हणा गड्या, पण ह्या गाडीला मीटर लयच भारी दिलाय. म्हणजे माझ्याकडे ती जुनी डिझायर होती ना, तिचा मीटर एवढा अट्रॅक्टिव्ह नव्हता दिसत, पण हिचा लयच भारी दिसतो. म्हणजे एकदम गाडी चालवायलाच मजा येते. <laughs> इंजिनमध्ये पॉवर नसली तरी जमन, पण मीटर लय भारी दिलाय, एक नंबर. I hope Indian ऑइलच्या पंपावर गर्दी नसावा. गर्दी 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 नाही असं वाटतंय मला. अरे बाबा, नाही नाही, 2-3च गाड्या दिसतात. भरून घेतो लगेच, परत टेन्शन नको. ओके, वा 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 वा, छान. मस्तपैकी CNG भरलंय. आता जाऊया पिकअप करायला. तसं भरपूर वेळ आहे, 5:30 पोहोचायचं टायमिंग दाखवतोय. आपला पिकअप 6 वाजता आहे, पण वेळेच्या अगोदर गेलं म्हणजे कसं सोपं राहतं, नो टेन्शन. अरे बापरे, 140 मीटर राहिले कस्टमरचं लोकेशन. आता काय करतो, थोडे महाबळेश्वरचे पॉईंट बघतो, म्हणजे कसं कसं दाखवायचं जरा नियोजन येऊन जाईल. महाबळेश्वर टुरिस्ट प्लेस, हे सगळे पॉईंट. एकदा तुम्ही पण जर पहिल्यांदा जात असाल, तसं मी बऱ्याच वेळा गेलेलो आहे, पण एकदा कसं आहे प्लॅनिंग होऊन जातं. एकदा असं नजर मारली ना, हे सगळे पॉईंट आहेत. तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मला तर असं महाबळेश्वरमध्ये स्पेशल असं काही आहे म्हणजे असं फील होत नाही. हे मला वाटतंय खूप वेळा महाबळेश्वरमधून जाऊन आल्यामुळे होतंय की असं तसं ते भरपूर लोकांना आवडतं निसर्गरम्य ठिकाण. पण आता मी मूळचा गावाकडचा, आमच्या गावाकडं बी वातावरण तसंच असतं, त्याच्यामुळे मला असं स्पेशल काही फील होत नाही की बुवा आता आमच्या गावाकडं बी तसंच असतं, हे तर थोडं ॲडव्हान्स आहे एवढाच विषय आहे. पण आता का खूप वेळा जाऊन आलो आहे, त्याच्यामुळे जायच्या अगोदरच जे आपल्याला हे असते ना क्युरियासिटी, ती एकदा जाऊन आल्यावर राहत नाही, हे असं म्हणू शकताय तुम्ही. आता आवडतं लोकांना, जायचं घेऊन, एवढाच विषय. मस्तपैकी घाट उतरला, आता नाश्ता करायला थांबलोय. तर मस्तपैकी नाश्ता करतो, मग जरा बरं वाटेल.
तो महाबळेश्वरमध्ये लिंगमळा वॉटरफॉल बघतोय पहिल्यांदा. आता एक विषय झालाय, काय विषय झालाय ते मी तुम्हाला सांगतो. या सगळ्या गाड्या बघा आणि हे खड्ड्यात पार्किंग आहे आणि खड्ड्यात पार्किंगचा काय विषय आहे तुम्हाला एकदा दाखवतो मी. पार्किंगमधून वरती जायला इतका उभा चढ आहे, तुम्हाला दावतो मी. जय बजरंगबली. माझी QW होती ना मागच्या वेळेस, मी इथं उतरवली होती, तर ती चढतच नाही. पॅसेंजर भरलेली गाडी CNG, इथं बोर्ड सुद्धा लावलाय, no use CNG, only petrol and diesel. माझ्या QW गाडीला हा चढ चढत नव्हता. हा दिसतोय व्हिडिओ एवढा दिसत नाही, पण लय उभा चढ आहे इथं. इथं तुम्हाला दाखवतो, no use CNG, only petrol and diesel. म्हणजे काय की CNGवरती गाडी मोकळी सुद्धा एक ड्रायव्हर सकट चढत नाही. जर तुम्ही कधी लिंगमळा धबधबा बघायला येत आहे महाबळेश्वरला, तर तिथूनच फुल रेस करून गाडी वरती चढावं लागते, त्यावेळेस गाडी वरती चढते. असं पॅसेंजर भरून तर चढतच नाही. हे बघा, हे लोक सुद्धा उतरून येत आहेत. <laughs> लय उभा चढे हा. आता मी एकदा QW काढली होती इथं पॅसेंजर. QW म्हणजे माझी जुनी गाडी, <laughs> तिचा नंबर QW होता, MH 12 QW टिंब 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 टिंब. त्याच्यामुळे मी तिला QW म्हणतो, नाही तर तुम्ही गोंधळून नका जाऊ. ती गाडी मी इथून काढली होती, तर तिच्यात पॅसेंजर भरून कसली कुठलीच गाडी पॅसेंजर भरून निघत नाही, डिझेल गाडी निघते फक्त. तिथं बोर्ड सुद्धा लावला, CNG वापरू नका, पेट्रोलवर काढा गाडी. जाताना लय मजा येईन आता.
हे पण लिंगमाचा रस्ता एवढा बारीक आहे ना.
अरे लिंगमळ्याला इथूनच जाता येतं ना.
नाही नाही, लिंगमाचा रस्ता लय बारीक आहे.
हा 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 हा
मग दोन गाड्या आल्या ना, लय लपडा होतं. म्हणजे कसं माहिती आहे, खाली उतरवा जागा नाही आहे.
हा, बरोबर आहे.
त्याच्या हे बरं आहे उलट सगळं.
त्यांची तीच चर्चा चालू आहे की गाड्या फसत्यात. पहिल्यांदा जो ड्रायव्हर येतो ना त्याला वाटतं चढण, मी लय पहिले ड्रायव्हर आहे आणि सगळे फसत्यात. विषय काय आहे मित्रांनो, एकदा तिथं त्या चढाला गाडी थांबली ना तर जागेहून मोकळी सुद्धा पिकअप घेत नाही, त्याला रिटर्न रिव्हर्समध्ये तशीच खाली आणावं लागते आणि परत जाऊन द्यावं लागते. तुम्हाला मी धावतो आता चढून. लिंगमळा वॉटरफॉल तिकडं खाली आणि इथं पाणी चालू आहे सध्या. कसं वातावरण आहे हा, कुठं ते मुंबईचं ट्रॅफिक आणि कुठं हे धबधबा, जमीन आसमानाचाच फरक आहे डायरेक्ट. <laughs> मस्त वाटतंय, पण अशा ट्रिपा रोज यायला पाहिजेत. आम्हाला येतात मुंबई ड्रॉप, एअरपोर्ट, टाकेर काडगेर. इकडं महाबळेश्वरला आल्यावर कसं मन बी प्रसन्न होतं, पण टेन्शनच नाही म्हणा, ट्रॅफिक नाही कुठं काय नाही, एकदम मस्त हवा, AC बंद करून आलो, नो टेन्शन. हा काय प्रकार चालू आहे असलं ते इकडून उभं राहून तिकडून सोडत काय ना.
हे मनाकडे आपण महिन्यातून एखादी ट्रिप तर अशी असायलाच पाहिजे. महाबळेश्वर कुठं गणपतीपुळे असली कोकण साईडची, म्हणजे जरा मन प्रसन्न होतं. कसं असतं इकडली फिलिंगच वेगळी येते जरा. पावसाळ्यात खरं कोकण बघायसारखं असतं म्हणायला लागेल. आता चाललोय लिंगमळा धबधबा बघायला. आपण बघायचं त्याचा इंट्रो बघितला, आता आपण फुल ट्रेलर बघू. फिरायला आलोय आणि मकाचं कणीस खाल्लं नाही मग फिरायचं मजा काय. मकाचं कणीस घेतलं त्यासाठी. आलं पण लय गरम आहे. मकाचं कणीस गावाकडल्यासारखं लागत नाही राव. मका मकात पण फरक असतो का? आमच्या गावाकडे ज्या वेळेस मका आम्ही कणीस भाजून खातो ना त्यावेळेस लय मस्त लागतो. हे उगाच डुप्लिकेट खाल्ल्यासारखं लागतंय. बरं आहे त्याचं, पण पाहिजे तशी चव नाही. वातावरण आहे आहे का नाही नाथ गुळा दिसतंय राव. तरी आता फॉग आलंय ना, ह्यो इतका मोठा धबधबा आहे की नादच खोळा दिसतो. थोडं अजून पलीकडे जाऊ आपण, तिकडून दाखवतो तुम्हाला कसं वातावरण आहे राव. फॉगमुळे ते नीट दिसत नाही, नाही तर तुम्हाला खरं सांगतो आता कॅमेऱ्यात व्यवस्थित येई नाही, पण हा धबधबा इतका मोठा आहे की मापच नाही. अरे कोणी काय पेटवलंय रे, नुसता दूरच निघतोय खालून. तुम्हाला सांगतो हे धबधबा इतका मोठा आहे. आता ती मेन जागा तिथून दिसतं त्याचं, पण त्यांनी रस्ताच बंद केला तिथं जायचा. तर आता इथूनच बघायचं, ह्याच्यावरच पोट भरायचं. इतकं मस्त वातावरण आहे इथं, फक्त कॅमेऱ्यात बघून हे कळत नाही. हा धबधबा आपटतोय का त्या दगडावर, तिथून पण तेवढाच खाली आवाज जात होतो. म्हणजे मी हे याचा एकदम प्लेन व्ह्यू बघितलेला आहे जेव्हा फॉग नसतं त्यावेळेस. इथून व्यवस्थित दिसत नाही बरं का, सगळं फॉगच आलंय, पण वातावरण बघा ना राव कसं आहे तुम्ही. वा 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 वा, मजा बघा बरं का फक्त आता. भाऊने पॅसेंजरला बसून चालवलाय. आता बघा मी मजा. हे निघली राका एक सेकंडमध्ये खरंच पावर आहे म्हणायची, नादच खोळा, एकच नंबर. आता मस्तपैकी लिंगमळा धबधबा बघून झालेला आहे आणि आता कस्टमर जेवायला बसलेत, मी पण जेवायला बसलो त्यांच्यासमोर, त्यांच्या बरोबर. म्हणजे तुम्हाला सांगतो कस्टमर इतके चांगले आहेत ना, त्यांनी म्हणजे कुठेही काही घेताना, म्हणजे अगदी चहा सुद्धा पिताना मला विचारल्याशिवाय म्हणजे हे होत नव्हते. काय होते, मला प्रत्येक वेळेस विचारत होते, तुला पण चहा प्यायचा का? आता जेवण करताना सुद्धा मी मस्तपैकी गाड्यांचे व्हिडिओ काढीत बसलो होतो. कस्टमरने मला बोलवून घेतलं की बुवा जेवण करायला ये, आणि त्यांनीच असं करून मस्तपैकी भाजी चपाती आणली आणि मस्तपैकी मी इथं गाडीत येऊन बसलो जेवायला. आणि मग लाडू राहिला होता मागं, तर कस्टमरने परत येऊन माझ्यापाशी येऊन लाडू दिला. म्हणजे कस्टमर चांगली आहेत असं म्हणायला काही अडचण नाही. असं कस्टमर असले त्यांना फिरवायला पण जरा मजा येते. अरे लाडू लयच भारी इकडे मस्तपैकी.
कर दीजिए आज के
खालूनच फुल रेस मध्ये न्यावं लागते गाडी. चढली चढली चढली. ओके. आयला चढलेला का? मला वाटलं 3 सिलेंडर इंजिन आहे म्हणल्यावर मागं सरते का काय, पण काय जास्त फरक वाटला नाही. मागची गाडी वेळ थांबली होती तिथं. म्हणजे काय झालं होतं, मी खालूनच मोसम धरून नव्हतो आलो. म्हणजे काय होतंय, ते दिसायला साधा चढ दिसतो पण लय उभा चढ आहे असा. तर मागच्या गाडीला काय केलं तर मी पॅसेंजर बसून आणले होते आणि मागूनच वेगात नाही आणल्यामुळं मध्येच थांबली. आणि एकदा गाडी तिथं थांबली ना तर किती बी तुमची मोठी गाडी असू द्या, ती जागेवर टायर फिरतात पण पुढं जात नाही. त्यासाठी परत रिव्हर्स न्यावं लागते, परत जोरात आणावं लागते. ह्यावेळेस मी 2 पॅसेंजर घेऊन डायरेक्ट वर गाडी काढली. मला वाटलं नाही निघायची, पण निघली.
এই যে রাস্তাটা জঙ্গল কুয়াশা গাছপালা।
आता आलोय एलिफंट पॉइंट बघायला, पण इतकं इथं फॉग इतकं आहे, इथं एलिफंटचं नामोनिशानच दिसेना. तुम्हाला धावतो मी. <laughs> कसं काय वातावरण तुम्हाला धावतो. एलिफंट पॉइंट कसा आहे, एक मिनिट. एलिफंट पॉइंट, पण आता इतकं फॉग इतकं आहे की हे त्याला काहीच दिसत नाही. आता कोणत्या साईडला, ह्या साईडला आहे का ह्या साईडला आहे ते पण सांगता येत नाही, पण असं आहे बुवा. थंडीच्या टायमिंग यायला पाहिजे. आता आलो इथं महाबळेश्वर मंदिरात. मस्तपैकी सर गेले तर मंदिरात मी पण जाऊन आलो. मी काही आतमध्ये जास्त गेलो नाही, मी भरपूर वेळा आलेलो आहे. पण जर तुम्ही ह्या दिवसात यायचा प्लॅन करीत असाल तर नक्की एकदा विचार करून या, का तर फॉगमध्ये काहीच दिसत नाही. एलिफंट पॉईंट बघायला गेलतो पण तिथला एलिफंटच गायब झालता फॉगमुळं. त्याच्यामुळं जे मेन मेन पॉईंट आहेत ना, जे जिथून मस्त व्ह्यू दिसतो, ते फॉगमुळं काही दिसतच नाहीत.
3:30 आता निघालोय पुण्यासाठी मस्तपैकी. आता विषय काय आहे की 2-3 पॉईंट बघितले पण सगळ्या ठिकाणी फॉग आहे, त्याच्यामुळं असा निर्णय घेतलेला आहे की चला पुण्याला, पाऊस पण येतोय. वन डे रिटर्न ट्रिप इथंच एंड होती बहुतेक. हायवेला लागलोय, ऑस्करवाडी मिसळला 5 मिनिटं थांबायचंय, जरा चहा नाश्ता करायचा आहे आणि मग पुढे निघायचंय. आज लवकरच होती वाटतं ट्रिप एंड. मस्त नियोजन आहे, चांगली गोष्ट आहे.
Just now I travel with Shubham to Mahabaleshwar and my experience is quite good. Yeah, thank you Shubham for your support.
Okay, thank you. आता वाजलेत 8:45. मस्तपैकी कस्टमरला ड्रॉप केले, चांगले कस्टमर होते, काहीच अडचण नाही. आणि विषय राहिला ट्रॅफिकचा, तर तिथून मला ना महाबळेश्वरवरून निघालो तेव्हा 7 वाजायचा ड्रॉप दाखवत होतं आणि इथं आता वाजले तर 8:45. तर मला काय समजत नाही की बुवा हे ट्रॅफिक म्हणजे फार मोठी गोष्ट नाही. हे ट्रॅफिक कशामुळे लागत आहे मित्रांनो? ज्याला थांबायला पाहिजे ना तो माणूस थांबत नाही, म्हणून ट्रॅफिक लागतो. आणि आत्ता मी जवळजवळ 1.5 तास कात्रजपासून हंडेवाडीपर्यंत यायला लागला मला. तर <laughs> कसं आहे की बुवा इथं मला कुठंच ट्रॅफिक पोलीस तर कुठंच दिसला नाही उभा राहिलेला. असते बी नसते, नसेल असं नाही, पण कसं आहे जितक्या प्रमाणात ट्रॅफिक पोलीस असायला पाहिजे तिथं कुठंच दिसला नाही. आणि कसं आहे याचा परिणाम कसं आहे, ज्याला थांबायला पाहिजे ना ते थांबत नाही. आणि यातून मेसेज काय जातो समाजामध्ये, म्हणजे विषय काय होतोय की बुवा जो सरळ लाईनीत चालणारा माणूस आहे ना तो मागं राहतोय, आणि जो साईडनी रॉंग साईडनी रिक्षा घेऊन जातोय ना पुढं, तो पुढं निघून जातो. आणि त्याचा मेसेज असू जातो समाजामध्ये की बुवा जो लाईनीत चालणारा माणूस आहे तो गाढव आहे, आणि जो रॉंग साईडने जाऊन शॉर्टकट हाणून गेलाय पुढं तो हुशार माणूस आहे, असं समाजात मेसेज जातो माहितीये का? का तर आता सध्या तरी तशीच परिस्थिती आहे. का तर जो माणूस <laughs> लाईनीत, तुम्ही बारीक निरीक्षण करा, नाही लाईनीत थांबलेला माणूस मागं राहतोय आणि जो माणूस रॉंग साईडने जातो तो पुढे जातो. <laughs> आणि रॉंग साईडने गेलेला माणूस समोरून गाडी आली तरी साईडला गाडी दाबीत नाही, तो नुसतं मुडकं वाकडं करीतोय आणि येऊ दे येऊ दे, अरे काय येऊ दे, जायला जागा नाही तर काय येऊ दे. म्हणजे अशी परिस्थिती आहे बुवा. आणि आपण त्याला म्हणाय गेलं ना काय तो कमून आला रॉंग साईडने, तो आपल्या घरी आपल्यावर दादागिरी करणार, तू कोण सांगणारा, तुझ्या बापाचा रोड आहे का, अशी भाषा आता सध्या परिस्थिती आहे, म्हणजे आता सध्या आम्ही तर कुणाला काय म्हणत नाहीत, पण आज आता सगळ्यांना माहिती आहे की पुण्यामध्ये काय परिस्थिती आहे. तर मला आता म्हणजे विषय काय आहे की 3 दिवस झालं, परवा दिवशी पण एका सबस्क्रायबर मित्राचा फोन आला आणि काल पण एका मित्राचा फोन आला की बुवा पुण्यात RTOनी कारवाई करायला चालू केली आणि स्पेशली टॅक्सीवाल्यांना ते टार्गेट करतायत. बॅच नाही, कुठं काय नाही, किरकोळ कारकोळ गोष्टी काहीच सोडित नाहीत. 20-20 25-25 हजार फाईन मारतायत. तर मला जे फाईन मारतायत त्यांना एक गोष्ट सांगायची मित्रांनो की बुवा समजा एखाद्या माणसाकडे बॅच नसला तर त्याचं नुकसान फक्त त्याच माणसाला होऊ शकतं. म्हणजे ज्याच्याकडे बॅच नाही ना त्याचं नुकसान फक्त त्याला त्याला होऊ शकतं. पण समजा एखाद्या माणसाने सिग्नल तोडला तर त्या माणसाने सिग्नल तोडल्याचा परिणाम अजून 10 माणसांवर होतो. का तर ज्या माणसाने सिग्नल तोडलाय ना, म्हणजे ज्यांचा सिग्नल सुटला ना त्यांचा तिथं वेळ जातो. का तर सिग्नल एका माणसाने तोडला तर ते त्याला जाऊस तर सगळ्या गाड्यांना थांबावं लागतं. तर विषय काय, ह्याच्यामध्ये जास्त फाईन कुणाला असायला पाहिजे, बॅचवाल्याला का सिग्नलवाल्याला? म्हणजे आता जाऊ द्या, मी काय म्हणतोय तुम्हाला समजायचं नाही, पण मला म्हणायचं हे की बुवा एखाद्या माणसाचा इन्शुरन्स नसला तर समजा त्याचा वैयक्तिक काही पर्सनल प्रॉब्लेम असू शकतो, तो आज ना उद्या काढेन इन्शुरन्स. पण हे काय करतात की बुवा ज्यांनी हेल्मेट नाही घातलं, म्हणजे जे फक्त स्वतःपुरते प्रॉब्लेम आहेत ना त्याला दणकून फाईन आहेत. <laughs> आणि कसं आहे, एखादा माणूस रॉंग साईडने गेला ना त्याला काय नाही जाता येता हात करते, जावा जावा निघा निघा पुढं. अशी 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 सिच्युएशन सध्या चालू आहे. का तर तुम्ही कधी मुंढ्या चौकात किंवा केशवनगर वाघोली साईडला जाऊन बघा की बुवा रॉंग साईडने जाणारे लोक ना लय लवकर निघून जातात आणि जो नियमात थांबत थांबत आलाय ना तो माणूसच माग राहतो. अशी सिच्युएशन आहे. तर जे कोणी फाईन मारतात ना त्यांनी या गोष्टीवर बी थोडा बारीक विचार केला पाहिजे की आपण तुम्ही जरी ह्यांच्यावर फाईन नाही मारला तरी बी निदान ज्यांच्यावर फाईन मारताय ना त्यांनी त्यांच्यावर थोडा बारीक विचार करून फाईन मारा. परवा दिवशी एका मित्राचा फोन आलता माझा, त्याचा आदल्या दिवशी हप्ता कट झालता 17,000 रुपये आणि त्याला दुसऱ्या दिवशी 20,000चा फाईन बसलं होतं. इतका टेन्शन मध्ये आलता तो आणि त्याकडे द्यायला पैसे नव्हते. तर ह्यांनी काय केलं, RTO वाल्यांनी त्याची गाडी जमा करून ठेवली, म्हणले गाडी पैसे घेऊन ये आणि गाडी घेऊन जा. तर <clears throat> मला जुने लोक म्हणायचे की बुवा पूर्वी सावकार लोक असेच करायचे की बुवा एखाद्या माणसाकडं हे पैसे द्यायला नसले उसने घेतलेले की लगेच त्याची गाय ओढून आणायची, जमीन नाव करून घ्यायची, असले प्रकार चालायचे. तर सेम टू सेम तोच प्रकार वाटला बा मला. का तर तुम्ही फक्त ऑनलाईन फाईन टाकून गाडी सोडून पण देऊ शकता, गाडी जमा करून ठेवायचं काय मतलब बनतो. आणि हे जी म्हणतोय का मी, तो माझा सबस्क्रायबर मी मित्र आहे आणि त्याने त्याची पावती दाखवली, इतका फाईन पडलाय मला आणि माझी गाडी सोडली नाही. त्यांनी असं सांगितलंय की बा गाडी पैसे घेऊन यायचे मग गाडी घेऊन जायची. गाडी त्यांनी त्यांच्या पार्किंगला लावून घेतली.
तर हे कितपत योग्य आहे, बारीक विचार करायला पाहिजे ट्रॅफिक पोलिसांनी. उद्या परमिट गाड्या आज काय कंडिशनमध्ये आहेत याची ट्रॅफिक पोलिसांना पण, म्हणजे ट्रॅफिकवाल्यांना, RTOला चांगला अंदाज असेल की बा तुम्ही रेट काय दिलाय आणि ओला उबेर रेट काय काय देतंय. आणि तुम्ही अशी जमा करून ठेवल्यावर उद्या त्या माणसाची पिकअप ड्रॉपला एखाद्या कंपनीत गाडी असली तर कंपनी त्याला विचारत नाही की बा तुझी गाडी RTOने अडवली म्हणून तर जाऊ दे, आजचे दिवस सुट्टी घे. त्याला उद्या फाईन भरावा लागतो. एक दिवस सुट्टी आणली की 5,000 रुपये फाईन आहे कंपनीत. या गोष्टीचा पण बारीक विचार करायला पाहिजे. फक्त आपलंच पोट भरण्यासाठी. खरं सांगा, जे RTOत काम करतात ना, तुम्ही जे नियम बनवले ते 100% बरोबर आहेत का? हे GPS panic button याचा काय उपयोग आहे? हजार वेळा बटन दाबलंय मी, काय आतापर्यंत एक सुद्धा पोलीस आला नाही की बा तुला काय झालंय मदतीला. पण हे प्रत्येक पासिंगला ह्याला 19,000 घालावं लागत आहेत. पांढरा ड्रेसच प्राय पाहिजे ड्रायव्हरला, दुसरा ड्रेस असल्यावर काय चावतोय होय. जाऊ दे, आता मापापेक्षा जास्त बोलतोय मी, पण याचा बारीक विचार करायला पाहिजे की आपण असे थर्ड क्लास क्वालिटीचे नियम बनवलेत आणि तुमच्या सुविधा काय आहेत? 10 किलोमीटर जायला 2 तास, रस्त्यात खड्डे मरणाचे, काय म्हणणार ना. जाऊ द्या, मापापेक्षा जास्त बोलतोय मी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.